पाहायला गॅसची टाकी संपली. आता पैसे तर माझ्याकडे नाही, तर आता बायकोकडून पैसे काढणं लागतात. आयडिया. कोमलची मम्मी,
काय हो, आवाज दिला का?
अगं तुझ्याकडं हजार रुपये आहेत का?
नाही तू.
बरं पाचशे?
हा.
काहीच नाही. बर, तर दिमाग लावणं लागणार काही ना काहीतरी. बायकोकडून तर पैसे काढायचे तर बायकोकडून पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही. तर एक आयडिया आता सुचली बरोबर.
काय हो, आवाज दिला का?
अगं मग मित्र काय म्हणायला माहितीये का?
काय म्हणायलाय?
पाचशेच्या नोटीवर गांधीजी नसते.
असं कसं काय?
त्यानंतर मग तट लागली.
काय लावली?
तर ते मला म्हणला, तुला जर गांधीजी असला तर मी तुला दोन हजार रुपये देतो.
नाही नाही, आहे की गांधीजी पाचशेच्या नोटीवर.
आहे का नाही बरं?
हो.
मी त्याला तेच सांगायलो हाय म्हणून, हाय म्हणून.
काय म्यापाशी पाचशेची नोट आहे, धरा त्याला दाखवा बरं.
ये बाई, हे काय गांधीजी आहे ना?
हो.
बर, दाखवतो मी त्याला. तर मित्रांनो, बघितली का पैसे काढायची आयडिया कशी राहते बायको? हा.
काय म्हणले हो तुम्ही?
काय नाही, काय नाही, पैशाचं काम झालंय माझं.